मित्रांनो, श्रावण महिना म्हणजे भक्ती, पूजन, व्रत, उपवास आणि देवांशी असलेली आपली नाळ अजून घट्ट होण्याचा काळ. हाच महिना आपल्या आयुष्यात घेऊन येतो प्रेम, आनंद आणि भक्तिभावाने भरलेली एक रात्र, श्रीकृष्ण जन्माष्टमी. ही रात्र केवळ सण नाही, ही रात्र आहे आपल्या गोकुळच्या नंदलालाच्या जन्माची आठवण करून देणारी. ज्या क्षणी मध्यरात्री कान्हा या भूमीवर प्रकट झाला, त्या क्षणी अंधार नष्ट झाला, संकटे नाहीशी झाली आणि सर्वत्र आनंदाचा सागर पसरला. आणि लक्षात ठेवा, जिथे कान्हाचा वास असतो तिथे महालक्ष्मी स्वतः पाऊल ठेवते. म्हणूनच कृष्ण जन्माष्टमी हा केवळ आनंदाचा सण नाही, तर ही रात्र आहे आपल्या घरात लक्ष्मी स्थिर करण्याची संधी. शास्त्र सांगते, या पवित्र रात्री केलेले प्रत्येक पूजन, प्रत्येक मंत्र आणि प्रत्येक उपाय सहस्त्र गुणा परिणाम देतो. म्हणजेच जर आपण योग्य वेळी योग्य पद्धतीने श्रीकृष्ण आणि महालक्ष्मीची पूजा केली तर आपल्या घरातून दरिद्रता कायमची निघून जाते, तिजोरी नेहमी भरलेली राहते आणि घरात सुखशांती नांदते. आज मी तुम्हाला सांगणार आहे असे पाच सोपे पण अत्यंत प्रभावी उपाय, जे तुम्ही फक्त मध्यरात्री बारा वाजता केल्यास श्रीकृष्ण आणि महालक्ष्मीची कृपा तुमच्या घरावर कायमची राहील आणि जीवनभर लक्ष्मी तुमच्या सोबत राहील. या उपायाने जणू तुमच्या घरात संपत्तीचा अखंड प्रवाह सुरू होतो. जुनी आर्थिक अडचण, कर्ज, त्रास हळूहळू कमी होतो, मनाची चिंता नाहीशी होते आणि घरात आनंदाची लहर पसरते. घरात लक्ष्मी स्थिर होते, तिजोरीचा पैसा अडकत नाही, उलट वाढत जातो. घरात एक अनामिक सकारात्मक ऊर्जा येते जी संकटांना दूर ठेवते. कुटुंबात आरोग्य सुधारते, आजारपण कमी होतं, घरात हसू, गोडवा आणि आनंद वाढतो. लक्ष्मी बरोबरच धनाचा उपयोग चांगल्या कार्यासाठी होतो. हे उपाय फक्त श्रीकृष्णाला प्रसन्न करण्यासाठी नाहीत, तर तुमच्या आयुष्यात स्थिर आनंद, आरोग्य आणि भरभराट आणण्यासाठी आहेत. ही रात्र आहे भक्ती आणि समृद्धीची. मनापासून करा आणि परिणाम तुम्हाला स्वतः जाणवतील. या उपायाने तुमची तिजोरी नेहमी भरलेली राहते. कान्ह्याच्या झुल्यात पाच तांब्याची नाणी ठेवा आणि नंतर ती तिजोरीत ठेवा. या उपायाने तुमची तिजोरी नेहमी भरलेली राहते. नोकरी, व्यवसाय किंवा शेतीतून येणारा पैसा अडकत नाही. जीवनात रिकामेपणा कधीही जाणवत नाही, ना पैशात ना मनात. हे उपाय फक्त श्रीकृष्णाला प्रसन्न करण्यासाठी नाहीत, तर तुमच्या आयुष्यात स्थिर आनंद, आरोग्य आणि भरभराट आणण्यासाठी आहेत. ही रात्र आहे भक्ती आणि समृद्धीची. मनापासून करा आणि परिणाम तुम्हाला स्वतः जाणवतील. जय श्री कृष्ण मित्रांनो, आज मी तुम्हाला सांगणार आहे यावर्षीच्या श्रीकृष्ण जन्माष्टमीची संपूर्ण माहिती.
तारीख, शुभ मुहूर्त, उपवास, पूजा पद्धत, भोग आणि खास उपाय. ही कथा शैलीत ऐका आणि मनात नंदलालाचा जन्मदिवस साजरा करा. मित्रांनो, या वर्षीची जन्माष्टमी खास आहे, कारण ती पंधरा ऑगस्टच्या रात्रीपासून सुरू होते आणि सोळा ऑगस्टच्या दोन हजार पंचवीस मध्ये आणि सोळा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी मध्यरात्री श्रीकृष्णाचा जन्म साजरा होतो. अष्टमी तिथी सुरू होत आहे पंधरा ऑगस्ट रात्री अकरा वाजून एकोणपन्नास मिनिटांनी, तर अष्टमी तिथी समाप्त होत आहे सोळा ऑगस्ट रात्री नऊ वाजून चौतीस मिनिटांनी. कृष्ण जन्माष्टमीच्या या रात्री केवळ श्रीकृष्णाची कृपा नाही, तर महालक्ष्मीचीही कृपा आपल्या घरावर वर्षवते. आज मी तुम्हाला असे पाच सोपे पण अतिशय प्रभावी उपाय सांगणार आहे, जे तुम्ही मध्यरात्री बारा वाजता केल्यास लक्ष्मी कधीही तुमच्या घरात जाणार नाही. याच वेळी भगवानाचा जन्मोत्सव करायचा आणि म्हणजे दिवसभराचा उपवास, संध्याकाळचे भजन आणि मध्यरात्रीची पूजा सोहळा. सकाळी लवकर स्नान करून सकाळी लवकर स्नान करून पांढरे किंवा पिवळे कपडे घाला. गंगाजल हातात घेऊन श्रीकृष्णाचा संकल्प करा. आज मी श्रीकृष्ण जन्माष्टमीचा उपवास करत आहे. श्रीकृष्ण माझ्या जीवनात सुख, शांती व प्रेम भरेल. फलाहार घ्या उपवासाला. फळे, दूध, पन्हे, उपवासाची खिचडी. निर्जळी उपवास घ्यायला दिवसभर काहीही न घेणे. दिवसभर कथा, नामस्मरण, भजन करा. मध्यरात्री पूजनानंतर उपवास सोडा. घरात किंवा मंदिरात सुंदर झोपाळा सजवा. त्यात बालकृष्णांची मूर्ती ठेवा. पंचामृताने अभिषेक करा. दूध, दही, तूप, मध, साखर, पिवळे निळे वस्त्र, मोरपीस, फुलांनी सजावट करा. भोग लावा. माखन, पेढे, लाडू, खीर, तुळशीपत्र. मंत्रजप करा. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः एकशे आठ वेळा. जन्मकथा ऐका. आरती करा आणि प्रसाद वाटा. माखन मिश्री गोकुळातील माखन चोराची आवडती वस्तू. तुळशीसह खीर, पेढे, लाडू, पन्हे, फळे, गोपाळ भोग, दूध, दही, साखर, तूप, मध. आर्थिक स्थैर्यासाठी मध्यरात्री माखन गुळाचा भोग लावून तो गाईला खाऊ घाला. घरातील वाद मिटवण्यासाठी पूजेत पाच फुले व पाच फळे अर्पण करा. संतती सुखासाठी रोहिणी नक्षत्राच्या वेळी खीर अर्पण करून ती मुलांना द्या. व्यवसाय वृद्धीसाठी तुळशीच्या माळेवर ओम श्री कृष्णाय नमः एकशे आठ वेळा जपा. दारिद्र्य निवारणासाठी पूजनानंतर शंख वाजवा आणि गाईला गुळ चारा. रात्री बारा वाजता पिवळा कपडा अंथरून त्यावर बालकृष्ण व उजव्या बाजूला महालक्ष्मीचा फोटो ठेवा. लाल फूल, कमळ आणि तांदूळ अर्पण करा आणि दोघांनाही ओम श्री ही क्लीम श्री महालक्ष्मी कृष्णाय नमः हा मंत्र एकशे आठ वेळा म्हणा. तुळशीच्या कुंडीत पिवळा गहू आणि थोडी साखर ठेवा. मनात श्रीकृष्णाला माखन मिश्री अर्पण करण्याची भावना ठेवा.
हा उपाय घरातील धनवृद्धी करतो. कमळाच्या फुलावर तुपाचा दिवा लावा. हळद कुंकवाने स्वस्तिक काढा आणि ओम श्री महालक्ष्मी नमः हा मंत्र अकरा वेळा म्हणा. हा उपाय लक्ष्मीला स्थिर करतो. श्रीकृष्णाला दूध व मधाने पंचामृत अर्पण करा. नंतर ते प्रसाद घरातील सर्वांना द्या. आरोग्य, आनंद आणि लक्ष्मी कृपा मिळते. श्रीकृष्णाला झुल्यात बसवा. झुल्यात पाच तांब्याची नाणी ठेवा. जन्माष्टमीनंतर ती तिजोरीत ठेवा. तिजोरी नेहमी भरलेली राहते. भक्तांनो, ही रात्र आहे भक्तीची, समृद्धीची आणि आनंदाची. मनापासून पूजन करा आणि गरिबांना अन्नदान नक्की करा. महालक्ष्मी आणि श्रीकृष्णाची कृपा तुमच्यावर सदैव राहो. तुळशीपत्र शिवाय पूजन करू नका. श्रीकृष्णाला झुलवा हे मोठं पुण्य आहे. शक्य असल्यास रात्रभर भजन कीर्तन करा. मित्रांनो, या जन्माष्टमीला श्रीकृष्णाच्या प्रेमात बुडून जा. त्यांच्या बाललीला मनात जपा आणि भक्तिभावाने म्हणूया, राधे राधे, जय श्री कृष्ण.